विकासासाठी पर्यटन, रोजगार निर्मिती, सर्व सेवा क्षेत्राला चालना देण्याचा प्रयत्न विविध विकास कामांच्या माध्यमातून होत आहे. या कामांना येत्या काळात अधिक गती देण्यात येईल, असं प्रतिपादन जलसंपदा, विदर्भ तापी व कोकण खोरे विकास महामंडळ, आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी केलं. विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक येथे देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मंत्री महाजन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर उपस्थितांना संबोधित करताना ते बोलत होते. यावेळी आमदार सीमा हिरे, आमदार नितीन पवार, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, पोलीस आयुक्त प्रदीप कर्णिक, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, महानगरपालिका आयुक्त मनीष खत्री, जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, मनपा उपायुक्त करिश्मा नायर आदींची उपस्थिती होती. मंत्री महाजन म्हणाले की राज्य शासनाच्या माध्यमातून विविध कल्याणकारी योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात येते. 100 दिवसाच्या उपक्रमात विभागीय आयुक्त कार्यालय आणि जिल्हा परिषद कार्यालयानं सेवाविषयक बाबींच्या अनुषंगानं प्रभावी अंमलबजावणी केली. उत्कृष्ट ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांसाठी तालुका, जिल्हा, महसूल विभाग व राज्य अशा 4 स्तरावरून प्रोत्साहन देण्यासाठी या वर्षापासून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. सध्या जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झाला आहे. याशिवाय पाण्याचे महत्त्व लक्षात घेता नारपार गिरणा नदी जोड प्रकल्पासाठी जलसंपदा विभागानं 7,645 कोटी मंजूर केले आहे. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर उत्तर नाशिक आणि लगतच्या जळगाव आणि धुळे जिल्ह्यामध्ये जमीन अधिक लागवडीखाली येणार आहे. अधिकाधिक शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेचा लाभ घ्यावा यासाठी मुदत 30 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. जिल्ह्यातील 4,43,000 शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 20वा हप्ता वितरणासाठी 88 कोटी 66 लाख रुपये वितरित झालेले आहे. याबरोबरच खरीप आणि रब्बी हंगामासाठी पीक कर्ज वितरणाचे उद्दिष्ट साध्य करण्याचे निर्देश जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सहकारी व राष्ट्रीयकृत बँकांना दिले असल्याचं मंत्री महाजन यांनी यावेळी सांगितलं आहे. आगामी रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना बी बियाणे, रासायनिक खते वेळेत उपलब्ध होतील याचे नियोजन करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या आहे. ॲग्रीस्टॅक म्हणजेच फार्मर IDसाठी प्रत्येक शेतकऱ्याने नोंदणी करणं आवश्यक आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी फार्मर ID काढून घेण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. सिंहस्थ कुंभमेळा प्राधिकरण स्थापन करून त्या माध्यमातून विविध विकास कामांना चालना देण्यात आलेली आहे. या सर्व कामांसाठी राज्य शासनातर्फे कोणत्याही प्रकारे निधी कमी पडणार नाही. कुंभमेळ्याच्या आधी सर्व कामे गुणवत्तापूर्वक पूर्ण करण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचंही मंत्री महाजन यांनी सांगितलंय. आगामी कुंभमेळ्यातील भाविकांची गर्दी लक्षात घेता नाशिक त्र्यंबकेश्वर येथे नवीन घाट प्रस्तावित केले आहे. सर्व साधू संत, महंत व विविध आखाड्याचे प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजनबद्ध कामं केली जात आहे. पाणी पुरवठा, रस्ते, आयोग, पायाभूत सोयी सुविधा, दळणवळणाची साधने आदींचे नियोजन केले जात आहे. कुंभमेळा हरित, स्वच्छ, पर्यावरणपूरक होण्यासाठी राज्य शासनाचे सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहे. या प्रयत्नांना लोकसहभाग आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वरकरिता मंजूर विकास आराखड्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी प्रधान सचिव दर्जाच्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
नाशिक जिल्ह्यातील साल्हेर किल्ल्याचा समावेश जागतिक वारसामध्ये झाला आहे. यापूर्वीच राज्य शासनाने या किल्ल्याचं जतन व संवर्धनासाठी आवश्यक निधीस प्रशासकीय मान्यता दिली आहे. जिल्ह्यातील पर्यटन आणि रोजगार वाढीस यामुळे चालना मिळणार असल्याचा विश्वास मंत्री महाजन यांनी व्यक्त केला आहे. जिल्ह्यात विविध अभियानाच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धन, शिक्षण आदी क्षेत्रात विविध उपक्रम हाती घेण्यात आले आहे. याशिवाय विशेष सहाय्य योजनेच्या माध्यमातून वृद्धापकाळ, दिव्यांग योजना, निराधार योजना, श्रावणबाळ, राज्य निवृत्ती वेतन आयोगाच्या माध्यमातून पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्यात येत असल्याची माहितीही मंत्री महाजन यांनी यावेळी दिलेली आहे. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या माध्यमातून विविध आवास योजनेचा लाभ जिल्ह्यातील लाभार्थ्यांना दिला जात आहे. तसेच शिक्षणाबरोबरच नागरिकांचे आरोग्य चांगले राहावे म्हणून विविध उपाययोजना केल्या जात आहे. जिल्हा रुग्णालयासह ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, महिला रुग्णालय, सामान्य रुग्णालय कार्यरत आहे. याशिवाय गरजू रुग्णांना औषध उपचारासाठी मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यान्वित केले असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. समृद्धी महामार्गाचा नाशिक इगतपुरीचा अंतिम 76 किलोमीटरचा टप्पा पूर्ण झाला असून ग्रामीण भागातील पोर्ट कनेक्टिव्हिटी सुधारली आहे. तसेच द्वारका चौकात कलंबोलीसारख्या 8 फ्लाय ओव्हर मॉडेल विकसित केले जाणार असून नाशिक त्र्यंबकेश्वर मार्गाचे 6 लेनमध्ये रूपांतरही होत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी वीर पत्नींना शासकीय जागेची शेती प्रयोजनासाठी जमिनीचं वाटप, राष्ट्रपती पदक जाहीर झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांचा सत्कार, महसूल विभागात उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांचा सत्कार, जिल्हा परिषदेच्या सुपर 50 उपक्रमात यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार, सुंदर गाव योजनेअंतर्गत पुरस्कार प्राप्त गावांचा सत्कार, अवयवदान केलेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांचा सन्मान, 100 दिवसाच्या कार्यालयीन सुधारणाची विशेष मोहीम अंतर्गत प्रथम क्रमांक प्राप्त झालेल्या विभाग व जिल्हास्तरीय कार्यालय प्रमुखांना प्रशस्तीपत्रक प्रदान, शिष्यवृत्ती परीक्षेत गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार, आवास योजनेत जिल्हास्तरावर चांगले काम करणाऱ्यांचा सत्कार आणि नाशिक हरित कुंभ स्पर्धेत पारितोषिक विजेत्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. या स्वातंत्र्य दिन सोहळ्यात स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, खेळाडू, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.